कोणा मारतोस तू?
मुलगा कधी घेईल तुमचा?
हो, मुलाने पण अशाच घ्यावे 4-5.
कसं वाटतं तुला पप्पा मम्मीने फ्लॅट घेतला? मोठ्या दादाला द्यायचं ना बोल. हा, मोठ्या दादाला द्यायचो. हाय.
हो दीदी गेले
गेली ती पहिली कामवाली उतरले 4 वर.
चार वर आता कोण उतरले दीदी?
कामवाली उतरले.
हाय, नमस्कार, कशा सर्व? मी राजदीप घरत आणि ही आमची स्वीट फॅमिली तुमचं स्वागत करतो आपल्या Raj_Karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. आज आहोत आम्ही खोपोलीला. आपली मोठी दीदी जयमाला दीदीचा आज फ्लॅटचा पूजन आहे. तो सर्व या व्लॉगमध्ये दाखवणार आहे आणि सर्व खुश आहेत आज, कारण का खोपोलीमध्ये फ्लॅट घेतला दीदीने. तो फ्लॅट वगैरे सर्व दाखवत आहे. आणि आता बाबा जे आहेत आपल्यासमोर, भाऊंचे पप्पा, तर पप्पा आता आपल्या भाऊ म्हणजे तुमच्या मुलांनी फ्लॅट घेतला आहे, तर तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त, एकदम अतिउत्तम.
मस्त वाटतंय ना? म्हणजे एकात आपला मुलगा अशा प्रगती करतोय, जबरदस्त वाटतंय ना?
एकदम सूनबाई मुलगा जबरदस्त.
बाबा पण खुश आहेत, सर्व फॅमिली पूर्ण खुश आहे. आणि आपण आणि सध्या आम्ही गडबडीत आहोत सर्वजण. बघा सामान बिमान ठेवलाय, लिफ्ट आहे.
ठेवत मामा ठेवत
क्लोज मारा, क्लोज मारा. हा, सर्व सामान आणलं आम्ही इकडं. एकदम आज वस्तीला राहायला लागलो इकडं. 1 BHK आहे. ही गॅलरी आणि हा व्ह्यू. लोणावळा जायचा मेन रोड आहे ना, तोच आहे खोपोली. हा किचन आणि इथं पण छोटीशी गॅलरी आहे. 3 गॅलरी आहेत, आम्हाला दाखवतो तिसरी. हॉलमध्ये पण आहे. सगळी गडबड चालू आहे पूजनाची. ही तिसरी, ही बघा, भारी व्ह्यू आहे इथून. मामीसा कुठे चालल्यात मामी?
आम्ही शॉपिंगला चाललो, खोपोली शॉपिंग.
शॉपिंगला चाललोय. काय काय शॉपिंग करणार आज?
आता बघूया काय काय नवीन कशाला पैसे का आहे नको चल.
ताई कुठे गेली? ताई हे पैसे
चल मानसी, ये पटकन.
नाही, त्यांचे त्यांना कसे खिसे नाही ना, तर खिसेवाला माणूस पाहिजे हो. <laughs> काय काय आणणार आहे हो?
आता बघूया ना.
नाही, बघू काय मिळालं काय आणू नाही.
असंच चाललंय आम्ही.
ठीक आहे. मामा, मामा येते ना तो काय? ए मामा जा. तू काय करतस?
मी रांगोळी काढते.
रांगोळी काढतस. ओके. सुशांत दादा आपल्या समोर, जो आता पूजनाचं सर्व कार्य करत आहे. आणि नमस्कार, गावातून घेऊन आलो दादाला. मस्त रांगोळी काढून झालेली आहे आपली. आणि मामाचं सर्व भाजी वगैरे घेऊन आले, बाबाजी बसलेत इथून. इथं पूजेची तयारी सुद्धा झालेली आहे. पूजन थोड्याच वेळात सुरू होईल. किचनमध्ये जाऊया, काय काय चालू आहे बघूया जरा. ताई सेटअप करते सगळं इकडं किचनमध्ये.
बंद नको करू.
आणि मी छास पितोय. मामी, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पण पिऊ शकता. इकडं मॅगी वगैरे आणले, कारण का आज वस्तीला राहणार आहेत सर्व. बॉटल वगैरे सगळं आहे. भाऊ येतात, अजून तयारी नाही केले. हे सर्व आपला काम पूर्ण केला का भाऊ तयारी करतील आणि पूजेवर बसेल. तर फायनल डोरला हार लावल्यानंतर आपला पूर्ण सर्व तयारी सुरू होईल आणि आता चेंज करून पूजेवर बसतील. थोडी शॉपिंग करायसाठी आलो होतो, एकटाच आहे मी. मी काय काय घेतले ते तुम्हाला दाखवते. मीठ, साखर, फ्लावर आणि कोबी याच्यात छोटे छोटेच घेतले. काय आता 30 रुपये बोलली, म्हणजे दोघांचे 30 रुपये झाले. फसवला का काय केलं का समजलं ना, आपण कशी शॉपिंग करायला जात नाही ना. आणि स्वीटमध्ये गुलाबजाम घेतलेत. 360 रुपीज किलो, 360 रुपये किलो. आणि एक किलोला 20 ते 22 पीस बसतात. तसे 2 किलोचे आपण स्वीट घेतलेले आहेत. चला जाऊया आता. आणि पूजन चालू झाले असेल ते सर्व दाखवते. आणि आता सर्व पाठवून फॅमिली येते, सर्वजण सर्वांना भेटवते तुम्हाला मी. चला कंटिन्यू ठेवूया ब्लॉग. ते सांगण्यासाठी आलतो का शॉपिंग करतोय. खोपोलीचा छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून आपली 5 मिनिटावरच बिल्डिंग आहे. मोठा बिल्डर आहे. बाय वॉक 5 मिनिटं लागतात. तर सगळी शॉपिंग करून चाललोय, शॉपिंग करून चाललोय. आता गंडवलंय का काय, घरी गेल्यावर तिकडं रूमवर गेल्यावर समजेल विषय, ते पण दाखवेन तुम्हाला. मामी ते फ्लावर बिवर दाखवा, ते दाखवा, तो दाखवा, तो इकडे.
काय?
मी काय बोलते, ये दोघांचे किती रुपये द्यायला पाहिजे?
याचे किती the less तुम्ही? म्हणजे आम्ही सांगू?
तुम्ही हा.
याचे 20 रुपये.
20 रुपये.
हा.
हा, म्हणजे 10 रुपयेच फसवला मला वाटतंय. 30 रुपये दिले, 30 रुपये घेतलं.
30 रुपये घेतला.
ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी आपण घेऊन आलेलो आहे भाजी इमर्जन्सीमध्ये. ठीक आहे, चला. दूध वतला काय?
दूध वाचला.
दूध वताचा पूर्ण झालेला आहे. ठीक आहे, असू दे. आता प्रसादाची व्यवस्था चालू आहे सगळी.
नमः स्वाहा. ओम अमृतेशाय सर्वाय
टाकलाय.
काय काय बनवलं मामी?
काय नाही, डाळ भाजी, डाळ
स्वाहा.
डाल बनवलंय, भाजी आणि याच्यात
ही भाजी ही चवळीची भाजी.
चवलीची भाजी मस्त झालंय. मग
मल घेणार धारणा समुदं कर सर्वदा.
मला वाटतं आता आपली पब्लिक इकडे येईल. हाय हाय, कसा ओळखला? पूजाला या. पूजा पूजा हाय. काय रे खालती कोण आहे? थांब थांब, तुम्ही चाललो, मी चाललो, मी चाललो, येऊ दे चल.
तेव्हाच बोलले टाइमपास काय चाललाय?
टाइमपास म्हणजे त्याही गेला हर्षिका. गेली गेली, आलो. कोणतरी वर्षी बटन दाबला. एवढं क्विक कशी काय गेली काय माहिती.
Floor 6. The door is open. The lift will move downwards. The door is closing.
आलो परत.
Lower ground. The door is opening. The lift will move upwards.
तू वरती का गेलास परत?
मला माहिती आपोआप गेली वरती, बटन दाबलेला कोणतरी. कुठं कुठे गेलते अहो?
गार्डन मध्ये झोपलेला असणार तर तुला उठवणार.
गार्डन आहे इथं? नाही मला झोप आलते
शॉर्ट पण एक झाला. आम्हाला तिथं ओरडले.
गार्डन मध्ये.
बसलेलं बारके पोरांच्या ह्याच्यावर.
तुम्हाला मोठ्या ना
हो, ते बारके पोरांचं आहे. नेमकी ही नेमकी पाल्यावर बसलेली आणि ही ते गोल गोल फिरते त्याच्यावर. मी पण होती.
झाला हाऊस फिटली.
कसली काय 2 सेकंड बसलेलं जस्ट. अरे अर्धा राऊंड पण नव्हता झाला फिरून याला.
मग
आणि वरती जाऊन बघत होती दुसरी खिडकी.
चला.
हळद कुंकू दे.
छेंडी छेंडी ए छेंडी.
5 वेळा नंतर अजून कुंकू घ्यायचं. तिसऱ्या टायमाला टच करायचं आणि त्याच्यावरती आपण तो नारळ फोडायचा. एक तुकडा या साईडला ठेवून दे.
ठीक आहे,
मगासारखा परत घरामध्ये एक फेरी मारा आणि परत इथे येऊन जागेवर थांबा. या तुम्ही बाकी सगळ्या आतमध्ये. फिरवले आले मागं.
करवले आल्या पाटे.
वरती इथं दोन, तिथं दोन, इथे या साईडला, तिथं त्या साईडला.
ए
तुझी हाईट जिथपर्यंत पोहोचेल तिथपर्यंत. त्याच्यावरून हाताने फक्त प्रेस कर तिच्या हाताला. त्या साईडला घे. पाणी पाहिजे?
बाय.
ठीक आहे. अजून किचनमध्ये दोन उठवलं. किचनमध्ये जिथं गॅस ठेवलं तिथं आपण.
मामा आमचं बघा तक्ष ऍक्टिंग करत, ऍक्टिंग.
इकडे बघ. ओके बोला.
अरे मस्त. हाय, जेवायला बसलेत हवेशीर गॅलरीमध्ये. आई आहे आपल्या समोर. आई, कसं वाटतंय आज तुम्हाला?
छान.
मुलाने म्हणजे आपल्या ब्लॉग घेतलेला आहे भावी तो काय मिळून, कसं वाटतंय?
दुनियाभराचा आशीर्वाद माझ्या सुनेला आणि माझ्या मुलाला मी देवाजवळ प्रार्थना करून मागते. त्या दोनाचे अजून 4 ब्लॉक होते.
<laughs>
स्वार्थी बाई आहे मी.
16 होते ना?
आई पहिले ब्लॉग बघायची, आता ब्लॉग मध्ये झाली.
<laughs>
हो, स्वप्न होती माझी, पोरांनी पूर्ण केली.
हो. आणि इकडे बघा सर्वजणी जेवत आहेत, जेवतायत मस्तपैकी. हाय, जेवा जेवा जेवा. हाय, शेंडी बघायची, शेंडी बघा.
मामा मामा तो मामा बघ.
ए भाऊ खाते. मी काय बोलते मम्मी, नेहमी तू मोठे पोराची तुझी तारीफ करतच असतेस, तर अजून एक तुला चान्स भेटलाय तारीफ करायचा, तर आता कसं वाटतंय तुला?
तिची दररोज अशी प्रगती हो आणि अजून अजून काहीतरी उंच उंच बिल्डिंगमध्ये टावरमध्ये अजून घेवो तिची, ही माझी इच्छा आहे. माझा मोठा मुलगा आहे, माझा आशीर्वाद आहे तिला, उत्तरोत्तर तिची प्रगती हो ही सदिच्छा.
काय किती जण आई बाबा पण होतील आहेत?
आई बाबा आणि सगळी चेंडरा मेंढरा पण आहेत.
<laughs>
जेवायला बसलोय.
द्रोणागिरीचे फर्स्ट क्लास. तिला हेच आवडतं हो, उंच पार.
त्यांच्या करिअरमधला हा म्हणजे त्यांच्या आयुष्यामधला हा त्यांचा पहिला फ्लॅट आहे. त्यांचा ऑलरेडी एक द्रोणागिरीमध्ये पण आहे, पण कुठेतरी हा त्यांचा पहिला इन्व्हेस्टमेंट किंवा पहिला प्रॉपर्टी आहे, त्याच्यात इन्व्हेस्ट केला दोघांनी मिळून. तर त्यांना कसं वाटतं? पहिले रोहन भाऊंकडे जाऊया. भाऊ, कसं वाटतं तुम्हाला आज?
थोडा लेट झाला पण चांगलं आहे. लोकेशन वाईज हा रोड टच आहे, रोडच्या समोर आहे, चांगलं वाटतं.
हां, आणि कुठल्या हेतूने हा फ्लॅट घेतला होता?
एक इन्व्हेस्टमेंट करायची होती त्या हिशोबाने. तेव्हा उलवे नोड वगैरे थोडा महाग होता आणि द्रोणागिरी नव्हतंच, मग त्या हिशोबाने मग हा घेतला.
हां,
हा पण जवळच होता आपल्या.
ओके.
आणि सेकंड होम म्हणून एक पुण्याच्या जवळ, ही पण इंडस्ट्रीयल एरिया होती.
ओके.
तेव्हा रोहन जस्ट लागलेला ना कामाला, नेव्हीमध्ये जस्ट लागलेला आणि मला पण 6th 7th पे आलेला गव्हर्नमेंटचा. तेव्हा 7th पे आलेला म्हणून इन्व्हेस्टमेंट करायची होती म्हणून इथे केलेला.
हां
पण खूप वर्ष लागली इथला प्रोजेक्ट, कारण अंडर कन्स्ट्रक्शन म्हणजे झिरो होता, काहीच नव्हतं, प्लेन होता.
हां,
तो कन्स्ट्रक्शन व्हायला एवढा टाइम गेला. त्याच्यानंतर रोहनने घेतला दुसरा, तो आधी आला, हा नंतर आला.
<laughs> ठीक आहे, तुम्हाला शुभेच्छा खूप खूप. असेच कायम हसत राहा, आनंदी राहा, एकत्र राहा. Thank you. आणि आता या शुभ मुहूर्तावर एक नाव होऊन जाऊ दे, चल.
बापरे, नाव.
<laughs>
सासू माझी प्रेमळ, ननंद माझी हौशी, रोहनरावांचे नाव घेते वास्तुशांतीच्या दिवशी.
मस्त मस्त, <laughs> thank you. पिसलव तिला, पिसलव पिसलव तिला, गुड्डा पिसलव
दाखव असं दाखव आणि
पिसलव. नाही नाही नाही, झाला झाला राग शांत. ए हा, बरोबर, नाही बरोबर करते, बरोबर करते, हा नाही बरोबर करते. नाही <laughs>
व्हिडिओ चालू झाले जरा चांगली वाट.
सांगते, व्हिडिओ चालू का झाले तर चांगली बघायला लागले. <laughs>
आजकालच्या पोरी आहेत त्या सोशल मीडियावाल्या.
हो हा, आले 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 आले, घे घे पाठी घे, हा घे घे घे, हा घे घे घे, पिसलो पिसलो.
घे पाटी पाटी
हा लपव लपव लपव, असे लपव लप. आणि तू पण असे हे कर.
मार मार अजून
I I कोणता मारतोस तू?
मार
<laughs> अरे बाबा,
मार
ए
गुड्डा
मार बिंदास.
अरे जोर जोरात आवाज येत होती खाली.
ती रडते रडते आता, गुड्डा रडते.
ए कोणला मारतास?
हे रडते रडते, ते आता रडते,
गुडा कोणला मारतास? गुडा
काय गुड्डा रडते.
हे रडते.
आया
अय्या
आया.
<laughs> ए सांभाळते सांभाळते बा. देस आता, देस चॉकलेट देस.
काय ओळखलं आणि बघ.
<laughs> आणि हल्लीचे पोरं एकदम हुशार आहेत, बारकी पोरं बघा. चला, सर्वांची निघायची तयारी झाली आहे. चिल्लर पार्टी गार्डन मध्ये चालले त्यांना. गार्डन एवढा भारी आहे, गार्डन जबरदस्त आहे. जा आता मी निघतोय बाबू, हा उद्या घ्यायला येते तुम्हाला. साहेब, ओ साहेब, हाय. हो साहेब, इथं त्यांचे मेन गडी आहेत ना दोन, तो कशाला ऐकतोय आया. ए लाईक करा, सबस्क्राईब करा सांगा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Thank you, enjoy, काळजी घ्या गुड्डा, लक्ष देस. आणि जर समजला नाही ना तर कोणाला ना कुठला विचारा. ओके, काय म्हणशील तुझ्या मोठ्या बहिणीने आणि जिजूई फ्लॅट घेतला, कसं वाटतं?
मला तरी असं वाटतं की आता एक दोन अजून दोन तीन तरी घेतले पाहिजेत.
अजून 2-3 घेतले पाहिजे. आणि जर त्यांच्याकडे नसेल म्हणजे त्यांना अजून नको पाहिजे असेल तर आम्ही दोघं हाय बोलू, एखादा द्या
आणि टॉवर मध्ये
तेच बोलते, अजून दोन चार तरी घे, म्हणजे आम्ही आहोत पाठी.
आमच्या नावावरती.
20-25 पाल्यावर घ्यायचा टॉवर मध्ये 20-25.
हो, टॉवरमध्ये घ्या. 14 पर्यंत गेलेत अजून, आता 14 पर्यंत गेलेले आहेत.
14 झाले, आता डबल घेऊया ना.
हां ओके, चला thank
20-25 पाहिजे.
Thank you, thank you आल्याबद्दल.
you. पप्पा आहेत आपल्या समोर. पप्पा काय म्हणाल, मोठ्या मुलीने आणि भाऊही असा फ्लॅट घेतलाय, मस्त वाटतंय, सर्व कार्य सर्व खुशीचा माहोल आहे आपल्या घरामध्ये, कसं वाटतंय तुम्हाला?
खूप छान वाटते आणि मला एक अभिमान आहे माझ्या मुलीने.
बोला.
<laughs>
या असं होते बाप्पांना पाठवून.
ए,
काय म्हणाल, काय मुली
माझ्या मुलीने एवढा याच्या प्लॉट घेतल्यामुळे मला थोडा अभिमान वाटतंय आणि खूप छान वाटतंय मला. खूप छान आहे.
काय?
लोकेशनवर खूप छान आहे. लाखानी बिल्डर आहे मोठा आणि त्याच्यामध्ये 6व्या माळ्यावर त्याने घेतलेला आहे आणि चांगलं वाटते.
हा, तुम्ही खुश आहात ना?
हां हां, मस्त खुश आहे एकदम. त्याच्या हो, मुलाने पण असेच घ्यावे 4-5 आणि आणखीन आहेत समजा दोन तीन आहेत त्याचे, आणखीन त्याने भरभराट करावी घ्यावी ही इच्छा आहे माझी, बाकी काय नाही.
मुलगा कधी घेईल तुमचा? ओके ओके, नक्की तुमचा आशीर्वाद ठेवा, बाकी घेऊ आपण.
आणि तो घेईलच, आणि तो घेईलच नक्की. त्याचं त्या धडाडी बघूनच आम्हाला समजते की तो आहे पुढेच जाणार म्हणून. हो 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 हो, अरे 100%.
ठीक आहे, धन्यवाद. तुमचा आशीर्वाद आहे ना माझ्या पाठीशी?
आणि माझा काय साईबाबाचा पण आशीर्वाद आहे, गणपतीच्या आशीर्वादानेच तो झालेला आहे ॲक्च्युली, आणि साईबाबाच्या आशीर्वादाने त्या एकुलता एक आमचा तो पोरगा आहे आणि तो सगळ्या देवांच्या आशीर्वादानेच आम्हाला त्या मुलगा दिलेला आहे त्याने. त्याच्यामुळे त्याचा तो ॲटोमॅटिक सगळं करणार आहे.
ओके,
<laughs>
बरोबर ना? काय बाबाजी बोलले? बाबाजी काय बोलले मामाला? बाप्पाच्या आशीर्वादाने झालेलं आहे ना?
मी.
माझ्यासोबत तक्की शेट आहे. तक्की, कसं वाटतं तुला पप्पा मम्मीने फ्लॅट घेतला, कसं वाटतंय? मस्त वाटतंय. हा, त्याला मस्त वाटतंय. बोल, प्रॉपर्टीमध्ये वाढ झाली, बोल. प्रॉपर्टीमध्ये वाढ झाली माझे, बोल. झाली. मोठ्या दादाला द्यायचं ना, बोल. हा, मोठ्या दादाला द्यायचो ना.
मोठं झालं ना त्याची मामाला then बोल, मामाला then, मामाला then बोल, मामाला then, मामाला then. Okay ना? ओके ओके, डन कर, डन डन. हे बघा मामाला देईल. तर चला हा व्लॉग इथंच एंड करूया. खुशीचा माहोल आहे, भारी वाटतंय सर्वांना. तर निघतोय आम्ही, उद्या परत त्यांना घ्यायला येणार आहे मी. तर हा व्लॉग इथंच एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुमचा प्रेम आणि तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत असाच ठेवा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या, बाय बाय करा, bye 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 bye.
Flying kiss दे.
हां, फ्लाइंग किस दिली दिली. Bye bye.